गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाची लढाई जोरात पेटलेली आपल्याला दिसून आली आणि याच्यामध्ये दोन चेहरे प्रामुख्यानं समोर येत होते. एका बाजूला मराठा आंदोलनाचे नेते असलेले मनोज जरांगे पाटील आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवरती अनेकदा प्रखर टीका केल्याचं दिसून आलं. अनेकदा मुख्यमंत्र्यांचा त्यांनी एकेरी उल्लेखसुद्धा केलेला होता. एकदा तर अशी परिस्थिती होती की जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांच्या मातोश्रीचा उल्लेख केला चुकीच्या पद्धतीनं, असा आरोपसुद्धा जरांगे पाटलांवरती झाला. त्यांनी ते शब्द मागे घेतले. मात्र कुठंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा आंदोलकांच्या, विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर आहेत, टार्गेटवर आहेत असं आता चित्र उभं राहिलेलं होतं. आणि अशा पद्धतीनं जरांगे पाटलांच्या माध्यमातून होणारी सातत्यानं टीका ही सहन करताना सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र हसतमुखानं या सगळ्या टीकेला सामोरं जाताना दिसून येत होते आणि अत्यंत संयमानं त्यांनी हे मराठा आंदोलन हाताळलं आणि अखेर आज पाचव्या दिवशी या आंदोलनावरती यशस्वी तोडगा निघाला असं दिसून येतं. आणि जरांगे पाटलांनी आज राधाकृष्ण विखे पाटील जे मंत्री आहेत आणि उपसमितीचे अध्यक्ष आहेत यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन हे उपोषण आज सोडलं. आणि अशा प्रकारे फडणवीसांनी मराठा आंदोलनाची ही काही धग आहे ती अत्यंत व्यवस्थितरित्या हाताळली, यशस्वीपणे या उपोषणावरती, या आंदोलनावरती तोडगा काढण्यात यश मिळवलं असं आता दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे फडणवीस यांच्यावरती होणारी प्रखर टीका आणि दुसऱ्या बाजूला मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये जो काही वाद निर्माण झालेला होता याच्यामध्ये सुद्धा अत्यंत शिताफीनं, अत्यंत हुशारीनं मार्ग काढण्याचं काम सुद्धा फडणवीस यांनी केल्याचं दिसून येते. एकंदरीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरचं हे आंदोलन आज मिटलं असलं तरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्यासाठी मात्र अत्यंत चांगली सिच्युएशन, विन विन सिच्युएशन आहे असं म्हटलं जात आहे. याचे नेमके कारणं काय आहेत आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरचं हे आंदोलन आज मिटलेलं असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमके कोणते पाच डाव साधलेले आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा जर त्यांचा काही एक प्लस पॉईंट जर कुठला असेल तर मराठा समाजाला मिळालेला दिलासा. आपल्याला कल्पना आहे की मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे आणि कुठंतरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा बिगर मराठा असल्यामुळं टीका मोठ्या प्रमाणात होत होती आणि टीकेचा स्वर मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना सुद्धा दिसत होता. आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाला दिलासा देणार का असाच प्रश्न उपस्थित होत होता. मात्र यापूर्वीचा जरी आपण इतिहास पाहिला तर ज्यावेळी दोन हजार सतरामध्ये अठ्ठावन्न मराठा क्रांती मोर्चे निघाले, जे मूकमोर्चे होते, यानंतर सुद्धा दोन हजार अठरामध्ये जो काही गायकवाड आयोग नेमला गेला त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये एम्पेरिकल डेटा मराठा समाजाचा तयार झालेला होता आणि याच डेटाच्या अनुषंगाने नंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं होतं. त्यावेळी ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार एकवीसमध्ये ते आरक्षण टिकलं नाही. मात्र आरक्षणाच्या पातळीवरती जे काही ठोस प्रयत्न झाले ते फडणवीसांच्याच काळात झाले अशा प्रकारचं एक मतप्रवाह महाराष्ट्रामध्ये दिसून येतो आणि भाजपकडूनही तसंच सांगितलं जातं.
आता सुद्धा सध्या ही काही मागणी आरक्षणाच्या पातळीवरती येत होती, याच्यामध्ये फडणवीसांची अडचण होतीये का असा प्रश्न सुरुवातीला उपस्थित केला जात होता आणि याच मुद्द्यावरती जरांगे पाटील हे सुद्धा सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांना निशाण्यावरती धरत होते. आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या मराठा आरक्षणाच्या अत्यंत जटिल प्रश्नावरती मार्ग कसा काढणार याकडे सर्वांचंच लक्ष होतं. महत्त्वाचं म्हणजे याच मुद्द्यावरती मराठा विरुद्ध ओबीसी असं सुद्धा ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये दिसत होतं. ओबीसी समाजाचे नेते असलेले लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील हे सुद्धा आक्रमक झाल्याचं दिसून आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाच्या संबंधाची जी उपसमिती आहे, ज्याचे अध्यक्ष मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील आहेत, यांच्या माध्यमातून या आरक्षणाच्या मुद्द्यावरती तोडगा काढण्यात आज यश मिळवलेलं आहे आणि पाचव्या दिवशी हे आंदोलन संपलेलं आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची कुठली मागणी जर पूर्ण केली असेल तर ते म्हणजे हैदराबाद गॅझेटियर जे आहे ते लागू केलेलं आहे. सातारा आणि औंध संस्थांचं जे काही गॅझेटियर आहे याच्या संबंधातली मागणी येत्या महिन्याभरामध्ये पूर्ण केली जाईल, त्याची अंमलबजावणी केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. यासोबतच मराठा आंदोलकांवरती जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत हे सप्टेंबर अखेर उच्च न्यायालयामध्ये एक अर्ज करून मागं घेण्याची प्रक्रिया राबवली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. यासोबतच मराठा समाजाचे जे काही हुतात्मे झालेले आहेत या आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान यांना सुद्धा मदत देण्यासंबंधीचं स्पष्ट आश्वासन आज या उपसमितीनं आंदोलनाच्या ठिकाणी आझाद मैदानावरती दिल्याचं दिसून आलं. तर एका बाजूला असं दिसतंय की देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मराठा समाजाला अत्यंत चांगल्या पद्धतीचा दिलासा देण्याचा प्रयत्न झाल्याचं दिसून येतं. म्हणजे आजपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवरती एक पाऊल ताकदीनं पुढं पडलेलं आहे आणि या मराठा समाजाला कुठेतरी चांगल्या प्रकारे दिलासा देण्याचा प्रयत्न महायुती सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला असल्याचं दिसून येतं. आता दुसऱ्या बाजूला महायुतीसाठी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी विन विन सिच्युएशन आहे असं म्हणण्याचं कारण म्हणजे ओबीसी समाजाच्या हिताला बाधा येणार नाही याची सुद्धा दक्षता फडणवीसांनी घेतल्याचं दिसून येतं. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे यापूर्वी भारतीय जनता पक्ष असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाच्या हिताला कुठेही धक्का लागणार नाही, ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते अबाधित राहील यासाठी नेहमीच प्रयत्न केले जातील. अगदी भारतीय जनता पक्षाचा डी एन ए ओबीसी आहे असं सुद्धा सांगितलेलं होतं. त्यामुळे ओबीसी मतदार हा भारतीय जनता पक्षाचा एक कोर वोटर राहिलेला आहे, महत्त्वाचा मतदार राहिलेला आहे. त्यामुळे ओबीसी समाजाचं हित जपणं ही भाजपसाठी एक प्रायोरिटीची, प्राधान्याची गोष्ट असल्याचं आजपर्यंत सातत्यानं सांगण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे मराठा समाजाचं सरसकट ओबीसीमध्ये समावेश करावा ही जी काही मागणी होती याला यशस्वीपणे त्यांनी बगल दिलेली आहे तुर्तास तरी, आणि मागासवर्गीय आयोगाकडे जाण्यासाठी दोन महिन्याचा अवधी त्यांनी जरांगे पाटील यांच्याकडून घेतल्याचं दिसून येतं. अशा प्रकारे आज गॅझेटियरची मागणी प्रामुख्यानं मान्य केलेली असताना दुसऱ्या बाजूला मराठा समाजाचं वर्गीकरण किंवा समावेश थेट ओबीसीमध्ये होणार नाही ह्याची सुद्धा त्यांनी दक्षता घेतलेली आहे आणि त्यानिमित्तानं ओबीसी समुदायामध्ये कुठंतरी असुरक्षिततेची भावना निर्माण होणार नाही याची दक्षता सुद्धा भारतीय जनता पक्ष असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत यशस्वीरित्या पेलल्याचं दिसून येतं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती हे आज आंदोलन जे पाचव्या दिवशी मिटलेलं आहे याच्या अनुषंगानं फडणवीसांच्या दृष्टीनं अजून एक जमेची बाजू जर कोणती असेल तर आज आंदोलनाच्या ठिकाणची जी काही परिस्थिती आपल्याला दिसली त्या ठिकाणी लिंबू पाणी आज जरांगे पाटलांनी कुणाच्या हस्ते घेतलं तर उपसमितीचे अध्यक्ष असलेले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते. आणि आपल्याला पाठीमागच्या वर्षी जे आंदोलन झालेलं होतं जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आणि त्यावेळी मुंबईमध्ये जरांगे पाटील आले असताना नवी मुंबईमध्ये जे काही त्यांची आणि ज एकनाथ शिंदे यांची भेट झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी अध्यादेश दिलेला होता एकनाथ शिंदे यांनी आणि ते उपोषण होतं, जे काही आंदोलन होतं ते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मिटलेलं होतं. आणि त्यावेळी जे काही परिस्थिती निर्माण झालेली होती त्यामधून एक अशी चर्चा समोर आलेली होती की मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे हे समोर आलेले होते. आणि आता हे सध्याचं आंदोलन सुरू झालं त्यावेळी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतलेली होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि तुम्हाला आठवत असेल त्यावेळी फडणवीस असं म्हटलेले होते की या आंदोलनाला रसद कुठून पुरवली जात आहे याची आता माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये अशीही चर्चा सुरू होती की या आंदोलनाच्या पाठीमागे रसद पुरवणारे नेते नेमके कोण आहेत, तर ते म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते असलेले शरद पवार असतील आणि दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कुठंतरी छुप्या पद्धतीनं या आंदोलनाला मदत करत आहेत, अशा पद्धतीचा एक मतप्रवाह या महाराष्ट्रामध्ये होता. आणि याच्यावरतीच एक उत्तर शोधण्याचं काम सुद्धा फडणवीसांनी अत्यंत शिताफीनं केल्याचं दिसून येतं. आणि एकनाथ शिंदे यांची एक मराठा नेता, सक्षम पॉवरफुल मराठा नेता म्हणून जी काही प्रतिमा समोर येत होती आणि एकनाथ शिंदेच्या पाठीमागं मराठा समाजाचा मोठा बेस आहे अशा पद्धतीचा एक मतप्रवाह समोर येत होता, तशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह मांडलं जात होतं, याला सुद्धा छेद देण्याचं काम फडणवीसांनी आज केल्याचं दिसून येतं. आणि या निमित्तानं कुठंतरी मराठा समाजाचे नेते म्हणून राधाकृष्ण विखे पाटील असतील, यासोबतच उदय सामंत असतील आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले हे नेतेच आज स्टेजवरती दिसून आले आणि एकनाथ शिंदे यांच्या हातून मराठा कार्ड काढून घेण्याचा एक यशस्वी कार्यक्रम आज फडणवीसांनी राबवल्याचं दिसून येतं. आता याच आंदोलनाच्या निमित्तानं अजून एक जमेची बाजू फडणवीसांची कोणती असेल तर ते म्हणजे महाविकास आघाडीच्या हाताला फारसं काही लागू न देणं. म्हणजे आंदोलन ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे पाटील असा एक संघर्ष निर्माण होईल अशा पद्धतीची चिन्ह दिसत होती आणि पूर्वीचा अंतरवाली सराटीपासून फडणवीसांवरती एक रोष मराठा समाजाचा दिसून येत होता आणि याचीच पुढची पायरी आता गाठली जाते का अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आता उमटत असताना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा अत्यंत ताकदीनं या आंदोलनाला कुठेतरी पाठिंबा देण्याचं दिसून आलं. विशेषतः सुप्रिया सुळेंनी तिथं भेट देणं असेल, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असलेले अंबादास दानवे यांनी भेट देणं असेल, शिवसेनेचे पक्षप्रमुख असलेल्या उद्धव ठाकरेंनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी फोनवरती चर्चा करणं असेल, याच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं बळ या आंदोलनाच्या पाठीमागे एकवटताना दिसून येत होतं. मात्र दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन अत्यंत यशस्वीपणे हाताळलेलं आहे. या निमित्तानं महाविकास आघाडीला जे काही अपेक्षित होतं की या आंदोलनाच्या निमित्तानं एक मोठा असंतोष महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल आणि मराठा समाजाची नाराजी या सरकारवरती तयार होईल, तर हा प्रकार सुद्धा कुठेतरी होणार नाही आणि मराठा समाजाला दिलासा दिल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेचं सुद्धा कुठेतरी संवर्धन झालेलं आहे. आणि मराठा समाजामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निमित्तानं जी काही कटुता निर्माण झालेली होती ती सुद्धा कुठेतरी कमी करण्यामध्ये फडणवीसांना यश आल्याचं दिसून येतं.
दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी मात्र या आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा गोंधळलेली दिसून आली. महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष असलेले शरद पवार यांनी काही महिन्यांपूर्वी विदर्भामध्ये एक मंडल यात्रा काढलेली होती आणि या मंडल यात्रेच्या निमित्तानं ओबीसी समुदायामध्ये पक्षाबद्दल एक सहानुभूती निर्माण व्हावी आणि पक्षाचा जो काही घसरलेला ओबीसी टक्का आहे, मतदारांचा टक्का, तो कुठंतरी संवर्धित व्हावा यासाठी शरद पवार यांनी प्रयत्न केलेले होते. मात्र आता आंदोलनाच्या निमित्तानं असं दिसून आलं की राष्ट्रवादीसारखे पक्ष असतील किंवा काँग्रेस असेल, हे पक्ष कुठंतरी या आंदोलनाच्या निमित्तानं गोंधळलेले दिसून आले. नेमकी मराठा समाजाची बाजू घ्यायची की ओबीसी समुदायामध्ये असुरक्षितता निर्माण होणार नाही याची काळजी घ्यायची, या मुद्द्यावरती महाविकास आघाडी गोंधळलेली दिसून आली. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षानं मात्र सुरुवातीपासूनच ठोस भूमिका घेतलेली होती की मराठा समाजाचा थेट ओबीसीमध्ये समावेश केला जाणार नाही, कारण ओबीसी समुदायाच्या हिताला धक्का बसेल. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला सुद्धा त्यांनी आता दिलासा दिलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या हाताला या आंदोलनाच्या माध्यमातून फार काही लागलंय असं दिसत नाही. यासोबतच विरोधात असलेल्या महाविकास आघाडीची या आंदोलनाच्या निमित्तानं कोणतीही ताकद वाढणार नाही याची दक्षता सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याचं दिसून येतं. आता हे आंदोलन आज संपलेलं आहे, पाचव्या दिवशी हे आंदोलन मिटलेलं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या इमेज बिल्डिंगच्या दृष्टीनं सुद्धा हे आंदोलन महत्त्वाचं ठरलंय असं दिसून येतं. याचं कारण म्हणजे फडणवीसांची या आंदोलनानंतर एक अत्यंत ताकदवान पॉवरफुल नेता म्हणून इमेज पुढे येताना दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे सुरुवातीलाच फडणवीस यांच्यावरती होणारी प्रखर टीका ते आज त्यांनी आंदोलन मिटवल्यानंतरचं जे काही वातावरण आहे राज्यामध्ये, विशेषतः भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा जल्लोष करताना दिसून येत आहेत. मराठा समाजामध्ये सुद्धा एक उत्साहाचं वातावरण आता दिसून येत आहे. या निमित्तानं एक फडणवीसांबाबत जी काही कटुता निर्माण झालेली होती ती सुद्धा कमी झाल्याचं दिसून येतं. महत्त्वाचं म्हणजे आज उपोषण सोडत असताना जरांगे पाटील यांची बदललेली भाषा सुद्धा दिसून आली. म्हणजे फडणवीस साहेब म्हणून ते उल्लेख करत होते. सुरुवातीपासून आपण पाहिलं तर फडणवीसांचा ते एकेरी उल्लेख करत होते आणि एका प्रकारे मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा फडणवीसांवरती आंदोलक करताना दिसून येत होते. आज मात्र फडणवीस साहेब असा उल्लेख करत होते जरांगे पाटील. यासोबतच त्यांनी असंही आवाहन केलेलं होतं की मुख्यमंत्री असलेले फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे उपोषण पाठीमागं घेण्याच्या प्रसंगी उपस्थित राहिलं पाहिजे अशी समाजाची इच्छा आहे. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि सरकारबद्दल निर्माण झालेली कटुता समाजामध्ये कमी व्हावी अशी अपेक्षा जरांगे पाटील यांनी सुद्धा तिथं स्पष्टपणे बोलून दाखवलेली होती. महत्त्वाचं म्हणजे या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित असलेले उपसमितीचे अध्यक्ष असलेले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सातत्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा उल्लेख सुद्धा त्या ठिकाणी केलेला होता. आणि आजपर्यंत फडणवीस असतील किंवा भारतीय जनता पक्षानं एक सातत्यानं सांगितलं होतं की मराठ्यांना आरक्षण आम्हीच दिलेलं आहे, महाविकास आघाडी सरकारच्या काळात मराठ्यांना काहीही मिळालेलं नाही किंवा त्यापूर्वीचं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असेल यांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलेलं नव्हतं. दोन हजार अठरा सालचं जे काही आरक्षण दिलं तेही आम्ही दिलं. गेल्या वर्षी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जो काही अध्यादेश निघाला याच्यामध्ये सुद्धा महायुतीचाच वाटा होता आणि सध्याचा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा जे काही हैदराबाद गॅझेटियरच्या निमित्तानं जो काही निर्णय होतोय याच्यामध्ये महायुती सरकार असेल किंवा फडणवीस सरकार यांचाच श्रेय आहे अशा पद्धतीची अप्रत्यक्ष मांडणी त्या ठिकाणी होताना दिसून आली. त्यामुळे फडणवीस यांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करणारं हे आंदोलन होतं हे असंच आपल्याला आता म्हणावं लागेल. याच्यासोबतच असं दिसून येत आहे की फडणवीस यांनी सुरुवातीपासून दाखवलेली संयम, शांतता, टीका होत असताना सुद्धा ते असं म्हणत होते की समाजाचं हित पाहणं हे माझं काम आहे, म्हणजे ओबीसी समाज असेल, मराठा समुदाय असेल, या दोन्ही समाजाच्या हिताला बाधा येणार नाही याची काळजी त्यांनी घेतल्याचं सातत्यानं प्रसारमाध्यमांना सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ते असंही म्हणत होते की जेव्हा चांगला निर्णय होतो तेव्हा हार फुले ग-, अंगावरती पडत असतात आणि ज्यावेळी काही समाजामध्ये रोष तयार होतो त्यावेळी टीकासुद्धा होते, त्यामुळे या दोन्ही बाजू समानतेने घेतल्या पाहिजेत अशा प्रकारची बाईटसुद्धा त्यांनी आता प्रसारमाध्यमांना काही वेळापूर्वी दिल्याचं दिसून येतं. आणि या दोन्ही समुदायांच्या हिताची काळजी घेण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आपण सक्षम आहोत अशा प्रकारची एक स्वतःची इमेज निर्माण करण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरल्याचं या आंदोलनाच्या निमित्तानं समोर येत आहे. तर मंडळी, आज पाचव्या दिवशी मराठा समाजाचं हे आंदोलन मुंबईमधलं मिटलेलं आहे आणि मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. आणि याच निमित्तानं मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांची सुरुवातीपासूनचं जी काही आपण वाटचाल या आंदोलनाच्या पाच दिवसातली पाहिली तर पहिल्या दिवशी होणारी प्रखर टीका ते आज एक म्हणजे अत्यंत विजयी जल्लोषाचे वातावरण आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः भारतीय जनता पक्षामध्येही दिसतंय आणि मराठा समाजामध्येही दिसतंय. त्यामुळे फडणवीसांच्या दृष्टीनं ही विन विन सिच्युएशन आहे का? आणि फडणवीसांनी आपण ज्या पद्धतीने चर्चा केली की हे पाच डाव महत्त्वाचे साधलेत का आणि फडणवीसांची इमेज एक ताकदवान पॉवरफुल नेता म्हणून समोर येत आहे का, नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.